नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसात जो पाऊस झालेला आहे या अतिपावसामुळे आपल्या पिकाचे नुकसान होऊ नये याकरिता या 5 उपाययोजना नक्की करा. यामध्ये सर्वात अगोदर मित्रांनो, आपल्या शेतात जे काही जमा झालेलं पाणी आहे ते चर काढून बाहेर काढावे, म्हणजेच पाण्याचा योग्य असा निचरा करावा. दुसरा उपाय म्हणजे आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण करावे. यासाठी आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजेच ब्लिटॉक्स किंवा ब्ल्यू कॉपर 25 ग्राम प्रति 15 लिटर पंप अशी आपण याची फवारणी करू शकतो किंवा आपण साफची देखील फवारणी करू शकतो. याच्यामध्ये मॅन्कोझेब आणि कार्बनडेन्झिन घटक आहे. याचा जो डोस आहे तो आहे 20 ग्राम प्रति पंप किंवा तसेच आपण रिडोमिल गोल्ड 25 ग्राम प्रति पंप अशी देखील फवारणी करू शकता. रिडोमिल गोल्डमध्ये जो घटक आहे मेटालॅक्सिल आणि मॅन्कोझेब याचा देखील बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी चांगला फायदा होतो. तिसरा उपाय म्हणजे आपण जीवाणूजन्य रोगाचे नियंत्रण करायला हवे, कारण पावसामुळे किंवा अतिपाऊस झाल्यानंतर जीवाणूजन्य रोग उद्भवण्याची शक्यता जास्त असते. तर यासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिन 1.5 ग्राम प्रतिपंप अशी फवारणी करू शकतो. आणि मित्रांनो, आपण स्ट्रेप्टोसायक्लिन हे साफ किंवा रिडोमिल गोल्ड याच्यासोबत मिक्स करून याची फवारणी करू शकतो. फक्त आपण स्ट्रेप्टोसायक्लिनला कॉपर ऑक्सिक्लोराईड सोबत मिक्स करायचं नाही, कारण यामुळे ते जे सोल्युशन बनेल ते न्यूट्रल होतं, म्हणजेच ते क्रियाशील राहत नाही, म्हणजे आपल्या फवारणीचा काही फायदा होणार नाही. यामुळे स्ट्रेप्टोसायक्लिन हे आपण रिडोमिल गोल्ड किंवा साफ याच्यासोबत आपण देऊ शकतो. चौथा उपाय असा आहे की आपण आपल्या पिकामध्ये बळकटी आणण्यासाठी सीवीड एक्स्ट्रॅक्ट 3 ते 5 मिली प्रति लिटर पाणी अशी फवारणी करू शकतो किंवा आपण अमायनो ॲसिड 2 ते 3 मिली प्रति लिटर पाणी अशी देखील फवारणी करू शकता. आणि पाचवा उपाय म्हणजे आपल्या मातीमध्ये परत बळकटी आणण्यासाठी आपण Humic Acid किंवा PSB 2 kilo प्रति एकर मातीमध्ये मिक्स करून द्यावे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि या उपाययोजनांचा अवलंब करून आपल्या पिकात होणारे नुकसान टाळा.